अभंग काय? म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी. महाराज म्हणतात मी गेलो होतो शरण कोणाला? विश्वाच्या मालकाला मी शरण गेलो होतो, म्हणून झालं होतं काय? विश्वाचा मालक मला घेण्याकरता आला होता. तुम्हाला बी वाटतं का नाही आपल्याला बी कोणी घ्यायला यावं देवानं? वाटतं ना? पण तुम्हा आम्हाला देव नाही घ्यायला येणार, तुम्हा आम्हाला यमदूत घ्यायला येणार. कोण? यमदूत. यमदूत, त्याशिवाय आपल्याजवळ कोण येणार नाही. पण तुकोबराय म्हणतात मी निस्वार्थ भावनेनं त्याला शरण गेलो होतो, झालं होतं काय? मनवुनी शरण जावे सर्व भावे देवासी. सर्व प्रेमानं भावानं मी त्याला शरण गेलो होतो, झालं होतं काय? तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. माझ्यासाठी विश्वाच्या मालकानं स्वतःच जो कटेवरती 28 युग झालं उभा आहे, त्याला कटेवरचा हात सोडून माझ्याकरता माझ्या देहूसारख्या गावामध्ये यावं लागलं होतं का? तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. तो कसा आहे? बहु आहे करुणावंत, पण कधी अनंत हे नाम ज्या त्याचं नाम घेतलं तर तो तुमच्यावरती कृपादृष्टी केल्याशिवाय राहणार नाही. महाराज तुम्ही म्हणताय खरं, देवाला शरण जा, तो तुमच्याकरता येण्याकरता तयार आहे, तो करुणावंत आहे. मग याचा तुमच्याकडे पुरावा आहे का? महाराजांनी सांगितलं मागे झाले पाहू नका, पुढे जामीन आहे तुका. तुका म्हणे साक्षी आले जरी केले प्रगट. महाराज म्हणतात मी त्याचा साक्षीदार आहे. इतके वर्ष झालो माणसांना पटणार नाही, म्हणून या मृत्यू लोकातल्या माणसांना सांगण्याकरता मी त्यावेळेस अभंग लिहून ठेवला होता. कोणता? मनवुनी देवाला शरण जायला शिका. सरळ सरळ मी अभंगाचा अर्थ सांगितला. असाच अर्थ असेल असा मी मुळीच म्हणणार नाही, माझ्या बुद्धीला जसा पटला तसा मी सांगितला. आता कीर्तन बंद कराय काय अडचण? ऐका, राहिलेल्या एका तासामध्ये कीर्तनाचं चिंतन करूया. विठ्ठल विठ्ठल महाराज गोड सांगतात मनवुनी शरण जावे. सगळ्यात महत्वाचा पॉइंट आहे, ऐका, मी तुम्हाला समजल असं मी कीर्तन तुम्हाला सांगणार आहे. या या पोरानो, कुणी निघाला? या या या, जाऊन या. नाही येऊ द्या, तसं अडवत नाही मी शक्यतो कोणाला. आणि महाराज पोरासनी तर अजिबात मी काय म्हणत नाही. हा, पोरं बुवाची पक्की जिरवते आल, पण पोरं आत्ताचे लय ॲडव्हान्स आहेत. ऐका लक्षपूर्वक ऐका. आता बस विनोद बास, तेवढ्या पुरता बास. मीरा 71 थोडाच प्याचा, पण थोडीच प्यायची, लय प्यायची नाही. ऐका ऐका, मनवनी शरण जावे. महाराज गोड सांगतात त्या देवाला शरण जा. महाराज तुम्ही म्हणताय आल्यापासून शरण जा शरण जा शरण जा, आजपर्यंत तुम्ही आम्ही शरण कुणाला गेलोय? नो कळतंय का मी काय सांगतोय ते? तुम्ही कुणाला शरण गेलाय? मी सांगू का? मी सांगू का कुणाला तुम्ही शरण गेलाय? सांगतो ऐका. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही शरण गेलाय तुमच्या नवऱ्याला.
दुसरं तुम्ही शरण गेलाय तुमच्या प्रपंचात पोरांना. तिसरं तुम्ही शरण गेलाय सासू सासऱ्यांना. चौथं शरण गेलाय तुम्ही तुमच्या प्रॉपर्टी, बंगल्याला, इस्टेटला. पण महाराज म्हणतात त्यांच्यावर जर तुम्ही शरण झाला तर तुम्हाला विश्वाच्या मालकाची भेट होणार नाही. त्याकरता तुम्हाला शरण जाण्याकरता देवाच्या पायाजवळ ती शरण जावं लागल. त्या देवाच्या जवळ तुम्ही शरण गेला, पण बरीच माणसं खोडीची आहे, अजून बी पंढरीला जात्या. जाता का तुम्ही पंढरीला? जाताना पंढरीला जाताना पंढरीला गेल्यावर विठ्ठलाच्या समोर किती तास उभा असता? 2-4 तास. मग किती काही सेकंद उभा असतो, तरी बी माणसं इतकी लबाड आहेत, हात लावला की म्हणतात देवा मला सुखी
ठेव.
गेलाय कशाला? शरण जायला देवाला गेलाय, दर्शन घ्यायला गेलाय, पण देवाला म्हणतोय काय? देवा मला आजपर्यंत खरं सांगू का, जन्माला आल्यापासून मरेपर्यंत तुम्ही आम्ही फक्त स्वार्थापोटी देवाकडे गेलो. कसं काय सांगू का महाराज, पटवून देऊ का? ऐका, ज्या वेळेस तुम्ही जन्माला येणार होता त्यावेळेस तुम्ही म्हणला होता, काय म्हणला होता? काय म्हणला होता? ए देवा, माझ्या गर्भात जे पोरग वाढतंय ते पोरग सुखरूप माझ्या गर्भातनं बाहेर. लक्षपूर्वक ऐका, मी काही तुम्हाला सांगत नाही. जन्माला आल्यापासून देवाकडं तुम्ही स्वार्थापोटी देवाकडे गेला, श्रद्धेनं आणि भावनेनं तुम्ही देवाकडे गेलेला. म्हणजे तुकोबरायांनी जावं पण निस्वार्थ भावनेनं जावं. तुकोबरायांकडे थोडी संपत्ती नव्हती, एवढं सर्व ऐश्वर्यधन होतं, तरी तुकोबरायांनी न कशाचा विचार करता फक्त आणि फक्त देवाला जे आवडतं तेच करत होते. पण तुम्ही आम्ही जन्माला आल्यापासून देवाला एकच म्हणता. ज्यावेळेस गर्भात होता त्यावेळेस तुम्ही म्हणत होता, देवा माझ्या गर्भातलं पोरग सुखानं बाहेर पडू दे. काय सांगू देवा, गर्भीच्या यातना.
गर्भीच्या यातना.
देवा ह्या गर्भाचं सुख सगळ्यात मोठं आहे, दुःख आहे, त्या सुखातनं मला बरोबर म्हणला होता ना. जन्माला तुम्ही आला, जन्माला आल्यानंतर तुम्हाला काही कळत नव्हतं. त्यावेळेस एक म्हातारी बाई यायची आणि काय करायची, पोराला उलट टाकायची, त्याल घ्यायची, कना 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 चोळायची. लक्षपूर्वक आहे का, मी तुमच्या व्यावहारिक जीवनातलं तुम्हाला मी उदाहरण सांगतोय. चोळायची त्यावेळेस ती पोरग बोंबलत असायचं का, तर त्याला सांगता येत नव्हतं. त्यावेळेस ती देवाला सांगायचं, देवा देवा ह्या म्हातारीला आता तरी अक्कल येऊ दे, माझं दुखतंय, मला त्रास होतोय. तरीही तुम्ही देवाला शरण गेला नव्हता का, तर तुम्ही स्वार्थापोटी देवाला सांगत होता. लक्षपूर्वक आहे का मी काय सांगतोय. तेही झालं, तेवढ्यात आंघोळ घालायला म्हातारी म्हणली होती. आता जुन्यातल्या म्हातारी मी सांगून तुम्ही ऐकून, किती बी कडक पाणी तापलं असेल तर ह्या जर म्हातारीने त्या पाण्यात हात घातला तर ती म्हणती, सोनबाय अजून वायस तापू दे, फळा जळान लाव, जळान लाव, जळान लाव. आता हिज हात दिवसभर रानात काम करून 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 हाताला चमडं राहिलेलं नसतं. ही इस्तू हातानं उचलती. कोण? म्हातारी. हिच्या हाताला पाणी भाजील का नाही. आता ती कवळं लुसलुशीत पोरग अंगाचं, त्याला काय अवस्था होणार आहे. तिनं उकाळ्याला पाणी घेतलं आणि पोराच्या उराव टाकलं. काय केलं? उराव टाकलं. अंगाव जसं वतलं तसं ती पोरग लागलं त्याला दुःख झालं होतं. लक्षपूर्वक आहे का? त्याला दुःख झालं होतं, पण तुम्ही देवाला म्हणला होता काय, देवा हिला आता तरी अक्कल भासतंय मला. स्वार्थापोटी देवाकडे तुम्ही काय केलं होतं? देवाला म्हणला होता, देवा मी तुला शरण नाही आलो, पण माझं दुखतंय म्हणून मी तुझ्या पातूर आलो होतो. ते बी झालं. अजून सांगू का? पुढे जाऊन सांगून जातो. पहिलीला गेला, दुसरीला गेला, तिसरीला गेला, दहावी पात्र तुम्ही पास झाला. 12वीला गेला आणि बापानं सांगितलं, बाळ्या जर बोर्डात पहिला नंबर आला तर तुला बुलेट घेऊन देईन. काय तुम्हाला त्रास झाला होता, तुम्हाला टेन्शन आलं होतं, पण स्वार्थापोटी देवाकडे गेला होता का? तर तुम्हाला काय पाहिजे होतं? फक्त चांगली चांगली मार्क पाहिजे होते. का तर बापानं सांगितलं होतं काय घेऊन देणार आहे. लक्षपूर्वक आहे का? स्वार्थापोटी देवाकडे गेला होता, म्हणून देवाला तुम्ही शरण जायचं झालं तर चांगल्या भावनेनं श्रद्धेनं शरण जायला शिका. देवाला दुसरं काही आवडत नाही. काय आवडतं सांगू का? ऐका थापटा.
देवा भावाचा भुकेला, देव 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 भावाचा भुकेला, देवा भावाचा भुकेला.